नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दिवसभराचा थकवा दूर करणारे आणि महिनाभरापेक्षा जास्त दिवस टिकणारे तीळ शेंगदाणा लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचे आहे आपल्याला हे तीळ. 1 कप इथे मी तीळ घेतलेले आहे. आता हे वजनी 150 ग्रॅम आहे. आता आपल्याला हे हलकेसे फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर बघा, हलकासा कलर चेंज झालेला आहे आणि तीळ छान फुललेले आहे. खूपही जास्त भाजायचे नाही, नाहीतर यामध्ये कडवटपणा असतो, तो कडवटपणा जास्त लाडूमध्ये उतरेल. त्यासाठी आपल्याला फक्त फुलेपर्यंत गरम करून घ्यायचे आहे. आता थंडीचे दिवस आहे, आपण मेथीचे लाडू करतो, डिंकाचे लाडू करतो, पण हे हाताखालच्या साहित्यामध्ये आपण छान असे महिनाभर टिकणारे लाडू बनवू शकतो. तर बघा, तीळ आपले छान असे भाजलेले आहे. आता आपण हे थंड करून घेऊ. आता आपले तीळ थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहे. आता शेंगदाणे इथे मी 1 कप घेतलेले आहे आणि वजनी हे 175 ग्रॅम आहे. हे शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेले आहे. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे आणि खूपही बारीक नाही, खूपही जाड नाही, रवाळ असं हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता, अशा पद्धतीने आपण हे वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर आता इथे घेतलेले आहे बदाम, अर्धा कप बदाम आहे आणि वजनी हे 80 ग्रॅम आहे. आपल्याला रवाळ असे हे बारीक करून घ्यायचे आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण रवाळ हे वाटून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थंड झालेले तीळ हे बारीक करून घ्यायचे आहे. खूपही बारीक नाही आणि खूपही जाड नाही. आता यामधलेच आपल्याला 2 चमचे तीळ बाजूला काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण तीळसुद्धा हे वाटून घेतलेले आहे. आता तीळ, बदाम आणि शेंगदाणे एकसारखे आपण जाडसर असे, जाडसर म्हणण्यापेक्षा रवाळ असे आपण हे वाटून घेतलेले आहे. आता हे आपण बाजूला ठेवू. आता इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण अर्धा कप साजूक तूप घालणार आहे. हे वजनी 100 ग्रॅम आहे. आता या तुपामध्येच आपल्याला ही बदाम पावडर घालून घ्यायची आहे आणि 2 ते 3 मिनिटे आपल्याला फक्त परतून घ्यायची आहे.
खूपही जास्त आपल्याला डार्क करायची नाही, त्यामुळे तुम्हाला जे आपण लाडू बनवू त्याचा वास किंवा त्याची टेस्ट ही बदलून जाईल. अगदी 2 मिनटं आपल्याला फक्त हे परतून घ्यायचं आहे. तर बघा, 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला जे आपण शेंगदाणे बारीक केलेले ते सुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे आणि 2 ते 3 मिनिटे फक्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाही. तर बघा, 2 ते 3 मिनिटे झालेली आहे आणि हे मिश्रण आता आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा मोठ्या भांड्यामध्ये काढलं की पटकन असं हे कोमट होतं. आता हे सगळं मिश्रण आपण काढून घ्यायचं आहे आणि आता हे मिश्रण आपण कोमट होण्याची वाट बघूया. तर हे मिश्रण आपल्याला हाताला सोसवेल इतपत कोमट झालेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे, आपण जे तीळ बारीक केले ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला साखरेत बारीक केलेली वेलची पूड घालायची आहे आणि त्यानंतर इथे घेतलेले आहे मी 2 कप बुरा किंवा तगार पण बोललं जातं, याचीसुद्धा रेसिपी मी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. इथे 2 कप घेतलेला आहे आणि वजनी हे 280 ग्रॅम आहे. आता हे सगळं आपण यामध्ये मिक्स करून घेऊ. तर आता आपल्याला हाताने हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण सगळं एकजीव करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता छोटा मोठा त्या पद्धतीने आपल्याला लाडू वळायचा आहे. आता तुम्हाला कधी जर मिश्रण भरभरीत जर वाटलं तर यामध्ये तुम्ही 1 ते 2 चमचे दुधाची साय घालायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला लाडू असा भरभर ओळून घ्यायचा आहे. आता लाडू वळल्यानंतर आपल्याला जे आपण तीळ घेतलेले त्या तिळामध्ये फक्त हलकंसं आपल्याला घोळवून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने, आणि अतिशय सुंदर असा हा लाडू तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊ.
तर इथे आपले सगळे लाडू वळून तयार झालेले आहे. अतिशय सुंदर झालेले आहे आणि चवीला तर अप्रतिम झालेले आहे. लहानांपासून मोठे सगळेजण खाऊ शकतील आणि ह्या थंडीमध्ये आवर्जून बनवा. ही रेसिपी मी एकदम परफेक्ट प्रमाण, वजनी प्रमाण आणि कपाचं प्रमाणसुद्धा दिलेलं आहे. न चुकता तुम्ही हे लाडू बनवू शकता आणि एकदा पहिल्यांदा जरी बनवले तरी अगदी परफेक्ट हे लाडू तुमचे होणारच. ह्या थंडीमध्ये असे शक्तिवर्धक तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.